याला आहे ना लयच नाकाला लागून घेतलंय भोईनी. त्याला आहे ना दूध पाजावं लागत नाही तर असं अरे नाकच सोललं यांनी. गेलं गेलं ते ससं आजी पळून.
हा, गोल्यानी किती उकरीलं होतं तिथं, एवढा खड्डा केला.
आता बघितलं मी. कुठं?
तिथं मी आता बघितलं.
तिथूनच गेलं मग ते, तिथूनच तिकडे गेलं, टाकी तिकडे गेलं असेल ते. जाईन आता पळून आहे ना. बाबांनी गोल्याला धुतलं होतं त्या बघा ते गडी परत जसा आहे ताच झाला. परत धरा त्याला, परत धुवा. हा हा बर, परत धुवायचं तुला भाऊ. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता नेटकीच पप्पा ते नगरला निघले तर मी आलोय वॉटर ॲपलच्या झाडाकडं. म्हणलं आता प्रज्ञेशला आणि पप्पाच्या मित्रांना आहे ना वॉटर ॲपल देतो. पप्पा त्यांचे मित्र बघत असतात आपले व्हिडिओ. तुम्ही जर बघत असले काका तर मला कमेंटमध्ये सांगा की वॉटर ॲपल कसे लागले. कुठे बघा इथे एवढे तोडलेत, मी अजून तोड राहिलो. ते नेमकी बघावं लागू राहिले कुठं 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 लाल लाल आहेत. हे बघा, हे अशी हिरवे नाही आले पाहिजे. बघा ते काय देठा सहित तोडतोय, नाही तर वाळून जाते ती. तसे नाही वाळणार, काय 2 तासाचं अंतर आहे, ते काय वाळायला लागली तितकी. <laughs> पण आपलं जाऊन दे, देठा सहितच बरे आहेत आपले. प्रज्ञेश बी आलाय. प्रज्ञेश, तुझ्या मित्रांना पण दे कमेंटमध्ये सांगायला लाव त्यांना कसे आहेत.
थंडी आहे.
कोणता गुच्छ घेऊ?
वर आहे ना.
अरे देवा, नको नाश नको वाळते ना ते, पाड नको ना. सुटलं होतं काय सस? हा मग गेलं का ससा? गेला नाही आहे. मला वाटलं गेलं काय. होय आजी, होय आजी, गेलं सस?
कोण दिलं पाणी त्यांनी बाबाला.
कुठ नाही जात ना आता? हा का? मग तुला वाटलं सुटलं.
नाही नाही, हे पाखर त्याला हे करत ते.
वॉटर ऍपल कशी लागली किरण दादा का?
जबर आहे.
हा
जबर आहे, पण आपला स्टॉक कुठे ठेवला ते काय बरोबर.
सुट्टी का तुला?
हो.
गव्हाचं खळ.
पण सुरुवात करायला पाहिजे.
मग मी सांगतोय तर कोणी ऐकत माझं.
नाही बाबा, तुम्ही सुरुवात करायचा गळ उघडू राहिला.
दादा फुट.
अरे हिरा कांदी आज.
रास नाही रे कांडे. हा, कोणाच्या कधी?
कोण आली?
उद्या.
मी काय म्हणतो, वॉटर ऍपल तुझ्या बेस्ट फ्रेंडला दे.
फ्रेंडला द्यायला तो पाहिजे तर कर तिथं.
कुठं दिल्लीला गेला काय तो?
दिल्लीत यायचा नंतर कोण?
चल जाऊन दे. ये परीक्षा संपली तुला बेस्ट ऑफ लक परीक्षेसाठी. 120 पैकी 220 मार्क टक लागला. कस काय पळाला पण तुझ्या हातात मग?
पळायला नाही, ते निघलेला होता बाहेर तिथून.
ते
हा.
मग ते कोपऱ्यात बसला होता, मग तिथून पकडून त्याला आत टाकलं परत.
दरवाजा ते छोटी.
हा का, निघाला कस काय होता पण?
त्याच्याच गोल गोल फिरत होता, काही नाही. हे काय वस्तू होते, असा आवाज चालू होती ती.
हा मग तेच ते अडवणी करतात ना.
तू काय अजून पाहत
ते अजून थोडे मोठे झाले, तो नवीन माणूस आहे, मग तू बघ कशी करते. अरे माझे केस कसे होते इतका वेळ खराब होते.
नाही, ते मला काय नाही करीत ते.
हा
मला नाही करत.
घेऊन ये म्हणा आता अगोदर.
तुला काय नाही करणार ते.
मी चाललो ना.
कोणती?
हो नाही हो.
आत्ताची टू व्हीलर घेतली आज.
गाडी जरा येणं लागला बघ.
टाइम.
जाऊन दे.
अरे हो हो, सीट बेल्ट लावा.
अशी गाडी लागा पडतो.
Okay okay.
मोठं आंघोळ करून जायचं का नाही जाऊ का?
चला भो, ते थोडं डग राहील त्याच्यामुळेच झालं ते, तुम्ही काही म्हणा पण ते सगळ्या बेरिंग फुटली मागच्या टायराची, निघली बेरिंग डायरेक्ट निघली. तिचं आहे ना 2-3 mmचं डग होतं ते टायर, असं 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 व्हायचं, ते लक्षात नाही आलं, पण ते आता लय मोठं झालं ते, मग हे झालं. आता त्याला आहे ना थोडी वायसर घासावं लागेल, ते आणलेले आहेत वायसर, ते घासावून बसावं लागते, ते मोठं होत होतं ते वायसर, तर तसंच करावं
आता कुठे देशी ठुलेत काय माहिती.
बघ. असते नाही तसं असते, कुठे ठेवणार आहे. चला भाऊ, मी थोडं आहे ना बसवतो. आज लयच थंडी वाजू राहिली, काय झालंय काय माहिती.
मला थंडी
बाबांनी दोन दोन गोधड्या अंगावर घेतले ते आज.
नाही ना, काय दोन कशी एकच होती ना ती बी तर गार पडलंय.
नाही का, एकच होती का? यो का मग काय गाड्या सायलेन्सरच काढलंय गाडीचं. बंटे बंटी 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 बंटी, बघा बंटी अशी झोपलेली आहे आणि मी असा वाकडा झोपलेलो आहे का नाही? या ऐका नाही, झोपा झोपा. या बघा, या. हा, आली काय आला, आली खाली. तू तुला बोलवलं खाली, काही नाही काही नाही, तू कस काय आली? जाय ना झोप ना. ह्यो तर याला दरवाजा सुटतच नाही, असं यावं याच्या अंगावर पाय द्यावं, असं कसं जाताना आज जायचं का जायचं असं गोल्या गोल्या आम्ही जाऊ का असं घरात? घरात काय बंटी, घरात नाही यायचं, जा जा. तुम्हाला बिस्किट पुढं आणीन मी थोड्या वेळाने, जा तुम्ही घरात नको पळा. फर सस परत निघाला बाबा बाहेर. कुठून निघत आहे ते बाहेर? चल रे, बरीच सोय आता.
याला आहे ना लयच नाकाला लागून घेतलंय भोईनी. त्याला आहे ना दूध पाजावं लागत नाही तर असं अरे नाकच सोललंय यांनी, यांनी सोललंय. याला कोणी काय केलं नाही. याला आज आहे ना सोडून येतो गाड्या मी लांब कुठतरी. नको गाडे आज बघन आलो तर दूध पिलं तर ठेवीन, नाही तर मग सोडीन. कारण की आहे ना कुत्र्यामुळं तर मरूनच जाईन. त्यापेक्षा मग म्हणलं याला लयच भांबाळ केलंय बाबा याला. आजी त्याला सोडून कुठं यावं लागन, आलं तर सोडावं लागलं तर तिकडं खाली दूध सोडून परत मोठं होऊन इकडं नाही यावं, त्रास नाही घ्यावा.
नाही नाही.
ते नाक फोडून घेतलंय त्याने हुशारनी, नाकच फोडून घेतलंय त्याला. इकडं खाली देतो सोडून जाऊन इकडं कुत्र्याचं, इकडं नाही कुत्र्याचं काही. बघा ती बंटी बी लगे वासाने आली. काय बंटी तुला काय वास आला कशाचा? हा तुला कशाचा वास आला? हा अगं रक्ताचा वास कसा किती रक्त लागलं होतं. अरे ते ससं गेलं बुवा आपलं पळून, कुठं पळलं काय माहिती. याच्यात मला दिसानाच कवाच बघतोय मी, कुठं गेलं काय माहिती. या इथून आला असणार 101%. या इथून इकडं पळाला असणार आहे. इकडं तर नाही पळायचं ते, इकडं पळालं ते. बरं झालं भाऊ गेलं गेलं ते ससं आजी पळून.
हा, गोल्यानी किती उचलीलं होतं तिथं एवढा खड्डा केला.
आता बघितलं मी कुठं,
तिथं मी आता बघितलं.
तिथूनच गेलं मग ते, तिथूनच तिकडे गेलं टाकी तिकडे गेलं असेल ते. जाईन आता पळून आहे ना, तिथं नाही राहायचं ते
हा गली जाईन त्या.
नाही ते.
काय तिथं इटन तेन घातलेले मोठा खड्डा केला.
हा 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 बरोबर, बरं झालं भाऊ गेलं पळून ते. अगं आता टायर काढलं, उलटी गेली ट्रॉली. याची तर बेरिंग ढिल्ली झाली आत्ता शिक, काल नव्हती बघितलं पण हे कालचं चाक बघा. आता हे बघा बेरिंग पुरी निघली त्याची. आता ते काढावं लागन गाड्या. ते गोल्या झालं का लोळून? झालं लोळून? नाही नाही तुला तिथं आत ठेवितो आणि तुला धुवून काढितो, त्याशिवाय तू हे नाही व्हायचा. काय लावलंय कपाळाला आणि काय तारा गोल्या, याला धुतल्याशिवाय मी नसतो काढीत बाहेर. आता
तिथं बैस रे, जा तिथं बैस.
लोळतोय खुशाल मातीत. चला भाऊ घेतो जेवण करून, मग बसवायचंय ते सामान. इधर लावू आपण पिक्चर पिक्चर. ओके
ठेवलं.
6040, 6004.
हा.
6040 नाही ती मी केवढं
नंबर आहे ते 4-6 हजारचे. हे आतलं आणलं, इथून थोडं कापून टाकू.
नाही नाही, कशाला कापित त्याला?
मोठं आणलं ते थोडं
त्याला काय होतं?
बघू. हेडीच हे असं असं बसवायचं असं.
आलं लक्षात. हे केवढ्याला आहे? हे बुश बुश केवढ्याला आहे?
ते बुश 70.
हे
आजी खाली आहे का?
आजी आता ती गेली.
बर बर. अजून एक भारी होती, तिला महाग होती पण ती म्हणलं नको.
मोटार चालू. हा केवढ्याला होती?
ती ओरिजी ती ही होती, भारीतली होती.
एस होती.
हा चला आता या बेरिंगा याच्यात बसवायच्यात, घेऊ बसून टपाटपा. बाबाचं अजून जेवण चालू आहे, मी घेतो बसून तवर एक बसते का बघतो मला. कुठे गेलं? हा बघा याच्यात टाकलंय, आता ठोकीतो वरतून धडाधड. चला झाले बसून टायर, आता एकदम फिट बसले. आता इथं थोडं हे होतं ते काढलं, आता हवा भरायची फक्त त्या टायरात. आता चला करा पलटी ट्रॉली. बजरंग बली. हा झाली भो आता शिक जीवात जीवाला. चला आता चक्कर मारायला आलो होतो, एकदम ओके मध्ये झाले टायर बी. चला आता घरी. मशीनने पेरली मका, ही मशीननी रोटा मारला, मका टाकली, परत रोटा मारला, ती गेली. आज कशी आली, भारी आली. गोले खरे हा सगळा मातीत भरलाय, काय तुला काय पटत आहे ते? अ बाबा बाबा, इथं काय केलं गोले तू? इथं तर सगळा धिंगाणाच केलाय. येता आयला हे इथं बसलाय सस. मी म्हणतो सस कुठे गेलं? शाबाश. आवाज करतोय. जेवण बिवण आयलं बरेच सोय आता हे. होय इकडे, होय इकडे बाबा. हे सस तिथं बसलं होतं, तिथं आधी गोल्याचे हे करीत होत, त्याला माती काढीत होतं.
कुठं?
मी म्हणलं कम माती काढीत होते सस्यासाठी, याला पाणी बिनी द्यावं लागेल गाडी प्यायला.
अरे त्याला मग ते येते ना तिथं.
हा दूध आहे का? दूध देतो त्याला. बरं झालं शेळीचं दूध आहे लक्षात आलं माझ्या. चला आता मी ते दूध काढतो थोडं तिचं आणि देतो त्याला. चल ग शेळी, म्हातारी शेळी. सोय. अरे देवा काय चाललंय, थेंब थेंब काढावं लागू राहिलंय बाबा दूध. थांब रे.
ती दुसरी आहे का तिला एक दूध? हा, इथं ती सगळ्याची हे दिसती, तिचीच सगळ्यात मोठी काश आहे, हिलाच दूध नाही भो काहीच. थांब ना, सोड सोड, मोकळं सोड थोडं. चला मी काढतो टपाटपा, असं काय काढताय ना मला.
अरे
हो कशी पांढरी झाली ती, कळत का बांटे तुला? वय तिकडा वर धर, वर म्हणतो. हा असं धर, जरा भरा त्याला थोडी ताकद तर येईन मग मला नाक्या मारायला. हा नाक्या मारायला ताकद तर येईन थोडी तुला. तकच बोलत आहे होय रे, ताकद तर येईन तुला नाक्या मारायला तर वर. नाही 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 नाही, त्याला ते नाकाला धक्का धक्का लागला का ते करते एवढं एवढं नाका होतं. खात नाही अजून काही, अजून किती मोठं.
कुठे खात?
तर चला त्याला आता खाऊन पिऊन सोडलंय. हा हा टाटा. चला रांगेत नाही का, चला.
मी आंघोळ करतो आता.
हा तो का पंख त्यांचे बघ, पंख पंख बघ ना ती <laughs> कसले झाले ती.
एका सुटकी आणला बाकी दिलं मला.
हे इथून निघतोय गडी, मी म्हणलं कुठून निघतोय यो.
आता कुठलं का?
आता गुतलं नाही निघ, वाढावं लागेल मागून त्याला. चल ये दादा, मला कळेल तू कुठून निघतो. आता ती पॅक करतोय मी. ते डोकं लावलं त्यांनी. बाबांनी गोल्याला धुतलं होतं, त्या बघा ते गडी परत जसा आहे ताच झाला. परत धरा त्याला, परत धुवा. हा हा बर, परत धुवायचं तुला भाऊ. त्या बघा आणि त्याला धुतलं बघ लोळतोय कसा. आणि बसला आता. तर बाबा गेले त्याला घ्यायला. तर आता परत धुवून काढायचं गाड्या. लाय पोंदा.
हा ना, ते तिकडंच पाणी. त्या इथे बांधतो मग.
हा तिथं बाथरूम मधून आणा त्याला धुवून.